हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Molestation. Molestationचा मराठीत अर्थ विनयभंग, उपद्रव, पीडा किंवा त्रास होत आहे. Molestationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He pleaded not guilty on the molestation charges. दुसरा वाक्य आहे, Child molestation is a terrible crime. तिसरा वाक्य आहे, He is arrested by police on charges of child molestation. चौथा वाक्य आहे, Molestation can traumatize their victims for life.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.